साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथी निमित्ताने सालाबादप्रमाणे महाआरोग्य शिबीर आयोजित करण्यात आलेलं आहे. अठरा जुलै रोजी सकाळपासून बुधवारपेठ परिसरातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नगर, जयमल्हार चौक, बुधवारपेठ, मिलिंद नगर, पीबी चौक या संपूर्ण परिसरामध्ये आरोग्य शिबिराचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये सोलापूर महानगरपालिका असेल, श्री मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालय असेल, बलदावा हॉस्पिटल असेल, पुरोनिक, त्यानंतर चुडुपकर हॉस्पिटल असेल, अशा या भागातील सर्व हॉस्पिटल गेल्या अठरा वर्षापासून या आरोग्य शिबिरामध्ये या ठिकाणी सहभाग होतात. सध्या पावसाळी दिवस असल्यामुळं जी साथीचे जे आजार मोठ्या प्रमाणामध्ये उलटी जुलाब असेल या आणि ताप येणे असेल, ह्या सगळ्या अशा विविध प्रकारचे जे साथीच्या रोगामध्ये उद्भवणारे आजार आहेत, या आजाराच्या अनुषंगानं या शिबिरामध्ये साथीच्या आजारावरचं हे आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी सर्व बुधवारपेठ असेल, बुधवारपेठच्या आजूबाजूच्या परिसरामधील जे सर्व नागरिक बंधू भगिनी असतील, या शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती आपल्या माध्यमातून करीत आहे.